आणि तालीम ही केंद्रबिंदू म्हणून आजपर्यंत आम्ही सगळे कार्यक्रम राबवलेले आहेत. आज संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त दुसऱ्यांदा आज व्याख्यानाचं दुसरं पुष्प आम्ही गुचले ओवलेलं आहे. दरवर्षी सातत्याने असंच ह्या जयंतीच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस एक वक्ता देण्याचा प्रयत्न मी करतोय. ही दुसरी वेळ आहे. येणाऱ्या काळात शिवजयंती किंवा संभाजी महाराज जयंतीनिमित्त प्राध्यापक शिवाजीराव भोसले येणार आहेत आणि जर शिवाजीराव भोसलेंना वेळ नाही मिळाला तर कार्तिकी गायकवाड मिळतील आपल्याला. तर तेही ऐकण्यासाठी जसं आज तुम्ही तालमीवर भरभरून प्रेम करून तुम्ही आलात, ऐकण्यासाठी आलात, नितीन बानगुडे पाटील काय म्हणतात ते ऐका, नुसतं ऐकू नका, तर ते विचार प्रत्येक जण आपल्या घरी घेऊन जावावे. आणि त्याचप्रमाणे सरांना मी विनंती करतोय, प्रास्ताविक खूप मला काही मोठं बोलायचं पण होतं, शिवाय ग्राउंडवर मैदानात किंवा हुतात्मा स्मृतीमध्ये हा कार्यक्रम घ्यावा अशा बऱ्याचशा लोकांनी मांडलं पण होतं, पण कार्यक्रम इथंच घेण्याच्या मागचं माझं उद्दिष्ट होतं, कारण शंभर वर्षाची परंपरा असलेली माझी पत्रा तालीम आहे आणि त्यासमोर त्या साक्षीनं समोर रायगड आहे. ह्या दोन वास्तू ह्या सोलापुरात कुठं जरी कृत्रिमच न्यावं लागल्या असत्या, मला फोटो करून लावावा लागला असता, पण रिअलमध्ये ते आहेत आणि त्याच्यासमोर हा सगळा कार्यक्रम सोहळा होतोय. गेल्या वेळेस कोकाटे सरांनी श्रम केलं, इथपर्यंत आले माझ्यापर्यंत, शिकार शिवप्रेमींनी त्यांनी मार्गदर्शन केलं. आज तर धडधडती तोप आलेली आहे. नितीन बानगुडे पाटील इतर जर माणसं जर मिनिटामध्ये एक वीस शब्द बोलत असेल तर बानगुडे पाटलांचा एक हातखंड आहे, मिनिटामध्ये तीस पस्तीस शब्दाच्या फायरी झाडलेल्या असतात आणि ते फक्त छत्रपती एकच छत्रपती असतात. आज तुम्ही शांत चित्तानं ऐकून घ्यावं एवढं बोलतोय आणि माझं प्रास्ताविक संपवतोय.
हल्ली गावागावामध्ये काही ठिकाणी जिमखाने उभा राहत आहेत, पण जमलं तर जिम नाहीतर नुसताच खाना अशी एक अवस्था सुरू होते. अशा काळामध्ये सोलापूर सारख्या या पत्रा तालीम मंडळामध्ये अजूनही लाल रंगाच्या मातीत रंगणारे पोर आहेत. आखाड्यामध्ये मल्लयुद्धांचे डाव मांडणारी आमची तरणी ताटी पोर आहेत आणि त्याच्याही पेक्षा नुसतं शरीरच नव्हे तर मनही मजबूत करावं यासाठी प्रबोधनाच्या दीपमाळा लावणारे इथं अविनाश शिंदेसारखे संयोजक आहेत. ही सगळ्यात मोठी महत्वाची गोष्ट आहे.